कृष्णा नदीकाठच्या काही कारखानदारांकडून पुन्हा एकदा नदीत मळी मिश्रित पाणी सोडून गंभीर प्रदूषण केल्याचा प्रकार समोर आलाय. रात्रीच्या सुमारास कृष्णा नदीपात्रात थेट मळी मिश्रित पाणी सोडण्यात आल्याने परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. परिणामी नदीतील जीवसृष्टीवरही घातक परिणाम होत असून काही ठिकाणी मासे मृतावस्थेत आढळून येत आहे. या संदर्भात मौजे डिग्रस परिसरातील नागरिकांनी आवाज उठवत प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार दाखल केली आहे. यावरून संबंधित यंत्रणांनी याची गांभीर्याने दखल घेण्याची गरज निर्माण झाली आहे.
हां, नमस्कार. मी राजू कटकर, भुईराज सोसायटी मच्छीमारी सोसायटीचा चेअरमन. 4 दिवसापूर्वी पाणी चढलेलं, पण आता पाणी उतरल्यामुळे, कृष्णेचं पाणी उतरल्यामुळे मळी खूप दिसायला लागल्या आणि मळीमुळे बरीच जीवितहानी होण्याची शक्यता आहे. इतकं दूषित पाणी आहे, माणूस व जनावरं सकट पिऊ शकणार नाही. काही मासे मृत अवस्थेत वर यायला लागले आहेत. पूर्णतः काळं पाणी झालेलं आहे आणि त्याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे आणि शासनाने ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे असं माझं मत आहे. एवढं दूषित पाणी आलेलं आहे.
कारखाना कोणता हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी या परिसरात नेहमीच काही ठराविक कारखाने मळीमिश्रित पाणी नदीत सोडतात, अशी नागरिकांची स्पष्ट तक्रार आहे. या प्रकारामुळे कृष्णा नदीचे प्रदूषण दिवसेंदिवस गंभीर होत असून स्थानिकांचे आरोग्य आणि पर्यावरणीय समतोल धोक्यात आला आहे. यानंतरही संबंधित यंत्रणा जाग्या होऊन कारवाई करणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
सांगलीच्या कृष्णा नदीच्या प्रदूषणाचा विषय हा फार मोठा झालेला आहे. आता सध्या पावसाळा असून सुद्धा नदीपात्रात कोयना धरणातनं असून दे, वारणेतनं पाणी सोडलेलं असताना सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदी जिथून प्रवेश करते तिथपासून आज आम्हाला तिथल्या स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार काळं ऑइल मिश्रित किंवा मळी मिश्रित पाणी कृष्णा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. आता ते पाणी डिग्रज बंधाऱ्यापर्यंत आलेलं आहे, कारण बर्गे काढल्यामुळे ते पाणी आता सांगली असेल, पुढे कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा असंच केमिकल मिश्रित पाणी नदीपात्रातून येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या कृष्णा नदीवर अवलंबून असणाऱ्या पाण्याचे स्रोत हे सगळे दूषित होणार आहेत आणि नागरिकांच्या आरोग्यासंकट खेळखंडोबा होणार आहे. तसेच याबाबत जिल्हा प्रदूषण महामंडळ असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा प्रशासन असेल, या माध्यमातून नागरिक जागृती मंचच्या वतीने आवाहन करत आहे, ताबडतोब ह्या पाणी कुठून आले याची चौकशी करून त्याच्यावर योग्य त्या उपाययोजना कराव्यात व नागरिकांचे होणारे आरोग्याची हेळसांड थांबावी, अन्यथा आम्हाला उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.